दिवाळीचा फराळ बनवताना तुम्हाला या छोट्या टिप्स नक्की उपयोगी पडतील, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर सगळ्यात आधी तुम्ही कोणता फराळ बनवणार आहात यावर्षी त्याची एक लिस्ट बनवा आणि त्याच्यासाठी काय काय पदार्थ लाग काय काय सामान लागणार आहे साहित्य त्याची एक दुसरी लिस्ट बनवा, जेणेकरून तुम्हाला अगदी सोपं होऊन जाईल की काय काय सामान लागणार आहे ते. दुसरी साखर आणि वेलचीची पूड. तुम्ही जेवढे गोड पदार्थ बनवणार आहात त्यासाठी साखर तर लागणारच, तर त्याच्यासाठी आधीच पिठी साखर आणि वेलची पूड बनवून ठेवा. चकलीची भाजणी चकलीची भाजणी आधीच बनवून ठेवा आणि ती हवाबंद ठे हवाबंद डब्यात ठेवा, जेणेकरून ती नंतर खराब होणार नाही किंवा त्याला जास्त बुरशी वगैरे काही लागणार नाही. सुकं खोबरं सुकं खोबरं हे छान किसून भाजून ठे घ्या आणि हवाबंद डब्या डब्यात ठेवा, जेणेकरून ते जास्त दिवस टिकते आणि हवं तेव्हा वापरता येईल. करंजीचे सारण करंजीचे सारण आदल्या दिवशीच बनवून ठेवा, जेणेकरून करंज्यासाठी जास्त वेळ लागतो, त्यामुळे ते पटकन होऊन जातील. बे बेसन चण्याची डाळ आणून तिला चांगले ऊन दाखवून डाळ दळून आणून बेसन घट्ट झाकण असलेल्या डब्यात ठेवून द्या. ड्रायफ्रूट काजू बदामाचे काप करून ठेवावे. लाडू बनवण्यासाठी थोडेसे ते कुटून ठेवा. चिवडा बनवण्यासाठी शेंगदाणे भाजून साल काढून ठेवावे. जर चिवडा मसाला घरी बनवणार असाल तर तो आदल्या दिवशीच बनवून ठेवा. तेल आणि तूप खरेदी जास्तीचे तेल आणि तूप खरेदी करा. लाडू लाडू बनवण्यासाठी तुपाचा जास्त वापर होतो. तर अशा या छोट्याशा काही टिप्स आवडल्या असतील तुम्हाला तर नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.